महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या आधी एक 5-6 रस्त्यांची टेंडर या सरकारने काढली. तिकडं जालना, नांदेड या भागातला एक रस्ता आहे, 11,000 कोटी रुपयाचं टेंडर, एस्टिमेट आत्ता लेटेस्ट झालेलं आहे. 11,000 कोटीचं टेंडर 15,000 कोटीला जाते. इकडं अलिबाग पासून विरार पर्यंतचा कॉरिडॉर तयार करताय, 20,000 कोटी रुपये एस्टिमेट आहे, एस्टिमेट, त्याचं टेंडर 26,000 कोटीला निघालं. तुम्हाला जे निवडणुकीच्या आधी 4 दिवस येतात ना, ते असे सगळे लुटमार केलेले पैसे आपल्या दारात यायला लागले. तुमच्याच खिशातनं काढायचे आहेत, तुम्हालाच टोल भरायला लावायचं आहे. 8 वर्षाच्या ऐवजी 15 वर्ष टोल भराल, त्यांचा काही जाणार नाही. तुमच्या खिशातनं काढून तुम्हालाच परत द्यायची ही व्यवस्था आज महाराष्ट्रात दुर्दैवानं निर्माण झालेली.